रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरीच दुधापासून खवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बाजारातून जो खवा आणतो ना तो किती जुना आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामध्ये भेसळ असण्याची सुद्धा शक्यता असते. बऱ्याचदा खव्यामध्ये उकळलेला बटाटा किंवा मैदा मिसळण्याची शक्यता असते. अशा वेळेस हा खवा उपवासाला चालत नाही, पण आपण घरीच शुद्ध आणि ताजा पेढा तयार करू शकतो. उपवासाला देखील हा चालतो आणि एनर्जेटिक असा फराळ तयार होतो आणि सणासुदीला एक स्वीट डिश म्हणून आपण घरीच तयार करू शकतो. खरं म्हटलं तर खवा बनवणं फारसं अवघड काम नाही, फक्त दुधाला सतत हलवत राहावं लागतं. पण हे काम देखील मी एका ट्रिकने सोपं केले. कुठली ट्रिक वापरली मी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग सुरुवात करूया. आता खवा बनवताना जाडबुडाची कढई आपल्याला घ्यायची, शक्यतो नॉनस्टिकची किंवा पितळाची कढई घ्यायची. मी पितळाची कढई घेतलेली. पितळच्या कढईमध्ये जो खवा होतो ना तयार, त्याला रंग देखील सुंदर येतो आणि चव अप्रतिम येते. त्यामुळे शक्यतो पितळाची कढई किंवा पातेली वापरायची. आता एकूण मी 1.5 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. जर म्हशीचं दूध असलं ना तर खवा पटकन तयार होतो आणि फारशी मेहनत लागत नाही, पण माझ्याकडे गाईचं दूध होतं शिल्लक म्हणून मी ते वापरले. एकूण 1.5 लिटर साईसकट दूध घेतले मी. आता मोठ्या गॅसवरती त्याला जवळ उभं राहून मी उकळी आणलेली आहे. उतू जाणार नाही याची काळजी घेत त्याला उकळी आणली. आता त्याच्यामध्ये अशी सोपी ट्रिक वापरते मी, ज्याच्यामुळे दूध खाली करपत नाही, उतू जात नाही आणि सतत उभं राहून आपल्याला चमचा फिरवण्याची गरज नाही पडत. आपण कामं करत हे दूध आटू शकतो. बशी वापरते मी. जर उभट पातेल असेल, मोठं पातेल असेल तरच बशी उपयोगात पडते. मी कढईमध्ये करते म्हणून तुम्हाला पुढे सांगणार आहे काय वापरते ते. पातेल्यामध्ये बशी ही उलटी मारायची, त्याच्या पोकळीमध्ये जी वाफ जमा होते ना त्याच्याने असे दुधाचे बुडबुडे होत राहतात, मोठे बुडबुडे होतात. त्यामुळे असं भरपूर वाफ निघाल्यामुळे दूध आपलं पटकन आटतं, खवा तयार होतो आणि खाली करपत नाही. त्यामुळे अधनंमधनं 10-15 मिनिटात एकदा चमचा फिरवला तरी चालतं, फक्त बशी ही पातेल्यात चालते. आता कढईमध्ये उतू जाण्याची शक्यता असते, म्हणजे बाहेर दूध फेकण्याची शक्यता असते, तर मी कढईमध्ये डॉलर वापरते. हा 5चा डॉलर आहे, मी याला नेहमीच वापरते, म्हणजे काम झाल्यावर त्याला स्वच्छ धुवून ठेवते आणि वापरताना परत धुवून वापरते. आता डॉलर हा छोटा असल्यामुळे तिथल्या तिथे हा बुडबुड करत राहतो आणि त्यामुळे दुधाचे असे भरपूर बुडबुडे होतात आणि सतत वाफ होत राहते, त्यामुळे दूध ओतू जात नाही, खाली करपत नाही. खाली करपत नसल्यामुळे, दूध ओतत नसल्यामुळे आपल्याला सतत उभं राहून चमचा फिरवण्याची गरज नाही पडत. फक्त अधनंमधनं अशी कडेची साय काढायची आणि चमचा फिरवायचा, बस एवढंच. आता बऱ्यापैकी निम्मे दूध आटून झालंय त्यावेळेस मी याच्यात 1.5 कप साखर टाकली होती, कारण 1.5 लिटर दूध असल्यामुळे 1.5 कप साखर घेतली, अगदी परफेक्ट गोडीचं येतं. आता साखर मी निम्मे दूध आटल्यावरच टाकली, कारण अशी लवकर साखर टाकल्यामुळे खूप खरपूस खमंग हा पेढा बनवून तयार होतो आणि कलर देखील सुंदर येतो, कारण साखर त्याची पक्की होते, त्यामुळे लालसर कलर आपला येतो ह्या पेढ्याला आणि खूप खमंग चव येते. आता ह्याच्यामध्ये आवडीनुसार काजू बदामचे तुकडे टाकलेत मी.
बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागलं त्यावेळेस खूप असे शिंतडे उडतात, किचन खराब होतो, हाताला शिंतडे उडल्यामुळे चटके लागतात. त्यावेळेस असं झाकण झाकून साईडने मी असा चमचा फिरवला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला अजिबात चमचा थांबवायची गरज नाही, एकसारखा चमचा फिरवायचा, कारण घट्ट असल्यामुळे खाली करपण्याची दाट शक्यता असते. आता एक 4-5 मिनटं फक्त हे शिंतडे उडतात, नंतर मी ताट काढून घेतलं आहे आणि व्यवस्थित कडेचं काढून परत मी चमचा फिरवत उभी राहिले. एकसारखा चमचा फिरवायचा आहे म्हणजे पटकन हे दूध आटतं आणि खाली करपत नाही. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागले. फ्रीजमध्ये बऱ्याच दिवस टिकतो हा खवा आणि फ्रीजबाहेर देखील 7-8 दिवस आरामात टिकतो. मला याच्या पेढा आणि किंवा वडे तयार करायचे आहेत, वड्या, त्यामुळे मी बऱ्यापैकी घट्ट करणार आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी घट्ट गोळा झाला आहे. या स्टेजला मी गॅस बंद करते. जवळजवळ एवढ्या गाईच्या 1.5 लिटर दुधामध्ये 375 ग्रॅम एवढा खवा तयार झाला आहे. आता ताटाला तुपाचा हात लावून मी हा खवा काढून घेते आणि गार होण्यासाठी मी सेट करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये वरून काजू बदामचे तुकडे टाकलेत मी. आता रूम टेम्परेचरला आल्यानंतर याच्या आपण वड्या तयार करू शकतो, छान पेढे तयार करू शकतो किंवा फ्रीजला सेट करून याची बर्फी देखील तयार करू शकतो. मी फ्रीजला सेट करायला ठेवते आणि नंतर याच्या हव्या त्या आकारात वड्या तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहिलं ना, खवा बनवणं फारसं अवघड काम नाही, फक्त दुधाला सतत हलवत राहावं लागतं, त्यामुळे कंटाळवाणं काम वाटतं हे. पण एका ट्रिकमुळे डॉलर किंवा बशी टाकल्यामुळे सतत आपल्याला उभं राहून त्याला आटवण्याची गरज नाही पडत. अधनंमधनं फक्त कामं करत आपण चमचा फिरवला ना तरी देखील हे दूध आपोआप आटत राहतं, खाली करपत नाही आणि पटकन हा खवा बनवून तयार होतो. अगदी घरच्या घरी शुद्ध आणि ताजा खवा आपण बनवलेला आहे. मला खात्री तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, शेजारची बेलघंटा दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं येणारं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.